नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, AM 2032 live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता सध्या maharashtraमध्ये एक मोठा जुगार चालू आहे, वेगवेगळे आकडे लावले जात आहेत. आता जवळपास 10 संस्थांनी एक्झिट पोल जाहीर केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला चर्चा करायची नेमकेपणाने आणि आपल्या सोबत आहेत त्यासाठी ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक संजीव उन्हाळे. संजीव सर, माझा आपल्याला पहिला प्रश्न असा आहे की आता बघा की वोट जिहाद विरुद्ध नोट जिहाद अशी ही निवडणूक झालेली आहे. म्हणजे devendrafadanvis यांनी सांगितलं की हा वोट जिहाद केला जातोय सगळा. दुसरीकडे काल विनोद तावडे आणि हे जे काही सगळं प्रकरण पुढे आलं आणि मग ते त्याचे व्हिडिओ फिरले भरपूर, त्याच्यावर आजही चर्चा चालू आहे. तर तो मग ते लक्षात घेऊन uddhavthackeray असं म्हणाले की हा नोट जिहाद समजायचा का तुमचा? तर याच्याबद्दल आधी सांगा आणि मग बाकीची आपण चर्चा करू.
बरोबर. काय माहिती का, आतापर्यंत ज्या ज्या आम्ही सर्व निवडणुका पाहिल्या त्या सर्व निवडणुकापेक्षा ही निवडणूक ही नोट जिहाद काय, मला असं वाटतं की नोटांचा महापूर व्हायला अशी परिस्थिती आहे. म्हणजे आपले आदरणीय मुख्यमंत्री सांगतात की हा लोकशाहीचा उत्सव आहे, खरोखरच उत्सव आहे. आणि या उत्सवामध्ये जे प्रत्येक मतदारसंघामध्ये पूजेच्या नंतर दिलेला महाप्रसाद असतो, हा महाप्रसाद इतक्या चांगल्या भावनेने लोकांना दिलेला आहे की एकाने 2000 दिले तर दुसरा 3000 द्यायचा. आणि अशा रीतीने एकेका घरात 4-5 मतदार असतील तर त्या घराचं कल्याणच झालं. म्हणजे 5-50 हजार रुपये त्याला मतदानाच्या आधी त्याच्या घरात आलेले आहेत. आणि एवढंच नाही तर पुन्हा मताचा अधिकार आहे त्याला, म्हणजे दोघांचे पैसे घ्यायचे आणि पुन्हा म्हणायचा तर मताचा अधिकार आहे, तो त्याच्या मर्जीने जाऊ शकतो, नाही नाही जाऊ शकत. म्हणजे अशा पद्धतीने अशी निवडणूक वेगळ्या वळणावर जाणारी मी पाहिली. अहो, तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की काल मध्यरात्री पोलीस सुरक्षेमध्ये, म्हणजे कल्पना करा, पोलीस प्रोटेक्शनमध्ये जसे मंत्री येतात तशा नोटा आल्या आणि त्या नोटा आपल्या शिंदे गटांसाठी म्हणजे व्यवस्थित पोचल्या. म्हणजे ही वदंता नाही, वार्ता नाही, तर वस्तुस्थिती आहे.
तर हे जे काही रसद पुरवणं म्हणतात, ऐन वेळी लढाईच्या वेळेस त्यांना रसद पुरवली, अशी रसद तुम्हाला सांगतो शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचली, त्याचा लाभ शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम मला असं वाटतं की विशेषतः जे सत्तेमध्ये आहेत त्यांनी तर केलंच, पण सत्तेमध्ये नसताना सुद्धा जे जरा धनदांडगे आहेत त्यांनी सुद्धा केलं. आणि एक इक्विटी डिस्ट्रीब्युशन ऑफ मनी असं मला वाटतं या निवडणुकीमध्ये आपल्याला जायला मिळालं. पण ही अशी निवडणूक होणे नाही, परत परत निवडणूक व्हावी.
म्हणजे लोकांच्या घरामध्ये चार पैसे येतील असं तुम्हाला म्हणायचं आहे. अर्थात याचा आपण कोणीच समर्थन करत नाहीये, म्हणजे या अशा प्रकारच्या निवडणुकांचं. म्हणजे ही जसं ते धनदांडगेपणा जो आहे तो महायुतीने दाखवलेला आहे. आता बघा की जाहिराती कुणाच्या जास्त आहेत, होर्डिंग असेल, तुमच्या मेन स्ट्रीम मधल्या दैनिकांच्या जाहिराती असतील, म्हणजे सोशल मीडिया असेल, सगळ्या प्रकारे जाहिरातींचा जो काही रतीब व्हायला गेला.
सिरियलमध्ये सुद्धा जाहिराती
हा, सगळीकडे म्हणजे काय. आणि त्यामुळे एक मात्र झालं, जसं हे नोटा मिळाल्या लोकांना, तसं एक झालं की कलावंत असतील, बाकीचे इव्हेंट्स करणारे असतील, माध्यम क्षेत्रातले असतील, या सगळ्यांना बऱ्यापैकी चांगलं हे काम मिळालेलं आहे. आता ह्या सगळ्या ज्यांचं हातावर अक्षरशः पोट आहे त्यांच्या दृष्टीने हे एक दिवसाचं पोट भरलं गेलेलं आहे. परंतु या पोटातून काय जे नेहमी काढलं जातं, म्हणजे तुम्ही ग्रामीण भागातले रस्ते घ्या, आरोग्याचं घ्या, शिक्षणाचं घ्या, याच्यामधली जी गुंतवणूक सरकारने जी केली पाहिजे ती किती प्रमाणात केली जाते, ती म्हणजे अतिशय विदारक अशी परिस्थिती आहे. आज ग्रामीण भागामधली जी काही आर्थिक व्यवस्था आहे ती रसातळाला गेलेली आहे. आता तुम्ही मराठवाड्यामध्ये असेल किंवा अन्य ठिकाणी आपण तुमचे नेहमी दौरे चालू असतात, तर नेमकं तुम्ही निवडणुकीच्या प्रचार काळामध्ये जे तुम्हाला जाणवलं की लोकांची भावना या सगळ्या मूलभूत प्रश्नांविषयीची, तर त्या संबंधी सांगा. म्हणजे मग ते ऐकल्यानंतर आपल्याला पुढे अजून चर्चा करता येईल की हा धनदांडगेपणा हा एकच दिवस महायुतीने दाखवलेला आहे, बाकीच्या वेळेला दाखवत नाहीयेत.
कसं आहे माहिती का, पोटातलं ओठावर आलं नाही पण बोटावर आलं पाहिजे, म्हणजे मतदानात आलं.
वा,
अशा पद्धतीने सगळं हे लोकांचे पैसे दिले. एक गोष्ट खरी की या निवडणुकीमध्ये मूळ प्रश्न हे आलेच नाही, चर्चेला घेतलेच नाही. कारण कसं आहे माहिती का की सध्याच्या पक्षाला एक नवीन एक हे सापडले, नेरेटिव्ह सेट करायचं. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, धर्मयुद्ध वगैरे, मतांचा धर्मयुद्ध.
कटेंगे, सेफ है.
आता हे अशा पद्धतीच्या स्लोगन्स दिल्यामुळे लोक म्हणायला लागले की आपले मूळ प्रश्न कुठे गेले? सोयाबीनच्या भावाचं काय, कापसाच्या भावाचं काय, सुशील बेकाराच्या गावाचं काय, आपल्या गावामध्ये लग्न होत नाही. शेवटी त्या परळीच्या एका देशमुखांनी म्हणजे जिथे आज खरं म्हणजे खूप हिंसाचार झाला, खूप प्रत्येक मतदार बूथवर त्या ठिकाणी रणकंदन मांडलं, त्यांनी सांगितलं की मी तुमच्या पोराचे लग्न लावून देईन.
हो.
म्हणजे इथपर्यंत वेळ येते अशीच लोकांची विदारक अवस्था असताना कुठलं बटेंगेन कटेंगेन अशी निवडणूक झाली. तर मला असं वाटतं की मूळ प्रश्नापासून लक्ष विचलित करण्यामध्ये महायुती ही बरीचशी सक्सेसफुल झालेली आहे.
हे परळीचं जे तुम्ही बोललात ना, शरद पवारांच्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की परळीमध्ये मोठ्या प्रमाणात गुंडगिरी वाढलेली आहे.
आणि कसं
मग ती गुंडगिरी खरंच वाढलेली आहे, धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी आज सिद्ध केलं. ते पुन्हा एका पाटील नावाच्या कार्यकर्त्याला बेदम चोप दिला, त्याचा व्हिडिओ होत होता, त्याला आर्वाच्य शिवीगाळ केली जात होती, म्हणजे ते सिद्ध झालेलं आहे.
येस येस. नाही, याच्यापेक्षा देखील तिथली परिस्थिती जी होती, मला तिथल्या लोकांनी जे सांगितली ती बिकट होती. म्हणजे लोकांना बोलणं मुश्किल झालं अशा पद्धतीची परिस्थिती होती. आता त्याच्यावर लोक काय मार्ग काढतात मला माहिती नाही. ते जे एक जाधव नावाचे ग्रस्त होते ते खरं म्हणजे कंटेस्टंट होते निवडणुकीमधले, माधव जाधव काहीतरी नाव त्यांचं.
माधव जाधव.
हा, तर ते त्या कॉन्टेस्टंटला धरून हाणलं. म्हणजे आता मला सांगा काय राहील शिल्लक परिस्थिती.
हम्म.
अशा पद्धतीने हे झालेलं आहे.
हम्म. हम्म.
ईव्हीएम यंत्र फोडली तोडतोय. आणि हे गंमत अशी की हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे हे सेन्सिटिव्ह मतदारसंघ आहे असं जाहीर करून तिथे 3 निरीक्षक नेमून हे सगळं त्यांच्या निगराणीखाली असं सगळं झालेलं आहे.
हम्म.
याचा अर्थ आता आपण काय समजायचा? मला असं वाटतं की कुठल्या स्तरावर ही निवडणूक गेलेली आहे याचं जर काही मापदंड जर पाठराखा झाला तर परळीमध्ये एकदा जाऊन आजची निवडणूक त्यांनी अनुभवली.
नाही, आणि बरं का उन्हाळे सर, की असा आरोपच केला जातो की म्हणजे आता निवडणूक आयोग जो आहे ना तो सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं झालंय का काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे. म्हणजे अनेक तक्रारी आहेत, तिथला सीसीटीव्ही बंद असणं, अमुक करणं, तमुक करणं, म्हणजे कुठे आणि ते कुठलं ते घाटनांदूरचं जो जो काही मतदान केंद्र होतं ते कशा प्रकारे ते अव्यवस्था होती सगळी. बाकीचा तर हा राजकीय वाद झाला. दुसरं मला आपल्याला mumbai कडे लक्ष वळवायचं आहे. म्हणजे विनोद तावडे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, म्हणजे पार्टी विथ डिफरन्स, संस्कृत सांगणारा, म्हणजे एकदम पांडित्य पाजळलं जातं की आम्ही कसे विचारसरणीचे आहोत वगैरे, शिस्तबद्ध आहेत. म्हणजे आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे <clears throat> आपले सरसंघचालक मोहन भागवत यांना प्रतिक्रिया अशी विचारली पत्रकारांनी सकाळी की तुमचं कॅश अगेन्स्ट वोट हे जे काही त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, तर त्यांनी फार म्हणजे सूचक वक्तव्य केलेलं आहे बघा. ते म्हटले मी याच्यावर आपण नंतर बोलू, आता मतदान सुरू आहे.
म्हणजे त्यांनी आतापर्यंत पंतप्रधान narendramodi यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारची टीका केलेली आहे. म्हणजे कसं आहे की I am not biological person, म्हणजे मी कसं वरून आलेलो आहे वगैरे असं ते म्हणणं किती अयोग्य आहे आणि अनेक प्रकरणामध्ये त्यांनी सुनावलेलं आहे. म्हणजे ही परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये विनोद तावडे आता हे जर राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून काम करत आहेत, ते तिथं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहेत. भलं mumbai त पोहोचल्यानंतर आज त्यांनी जे काही मीडियाला जे सांगितलेलं आहे की मी चहासाठी गेलो होतो, कार्यकर्त्यांना मला मार्गदर्शन करायचं होतं. आणि जसं मागे तुम्ही सांगितलेलं की अमित शाह यांनी सांगितलं होतं की सामदंड भेद वापरा आणि पाहिजे ते करा, हे तुम्ही एकदा या चॅनलवर सांगितलेलं आहे. तर ते हे कसं वाटतंय तुम्हाला एकदम भारतीय जनता पार्टीची वर्तणूक?
ते खरं म्हणजे काय आहे की विनोद तावडे यांच्याबद्दल घडलेला हा जो प्रकार आहे हा माझ्या दृष्टीने फार दुर्दैवी आहे. कारण विनोद तावडे हे सराईत असे पैसे वाटप करणारे नाही. एक तर असं आहे की आपल्या राज्यामध्ये फडणवीसांचा जो सगळा एकंदर ऑरा आहे याला परेशान होऊन ते आपल्या राज्याबाहेर गेले, त्यांनी स्वतःची प्रतिमा बनवली आणि ते जनरल सेक्रेटरी या पदापर्यंत गेले. परंतु बोलता बोलता म्हणे की असं काही नाही की हेच मुख्यमंत्री होतील, मुख्यमंत्री दुसरे होऊ शकतात. जसं मध्य प्रदेशमध्ये ऐन वेळ जाहीर केली, जसे दुसऱ्या राज्यात जाहीर केली. आणि त्याच्यानंतर काय माहिती का, या maharashtraमध्ये आपण मुख्यमंत्री होणार असं कोणी काही म्हटलं की त्याच्याविरोधात आफत आलीच म्हणून समजा. एकदा ही आफत पंकजा मुंडेवर आली, लोकांच्या मनातली मुख्यमंत्री, आणि तशीच आफत विनोद तावडे यांनी ओढवून घेतली. आणि मला असं वाटतं की त्यांना जो हितेंद्र ठाकूर यांना फोन आला हा भाजप कार्यकर्त्याचाच होता हे आपल्या लक्षात. पण एकंदर जी घटना कालची घडली याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचं जे पोलखोल आहे ते झालेलं आहे. विशेषतः सभांचं नियोजन कसं केलं जातं याच्याबद्दलची एक यादी होती आणि त्याच्यामध्ये लाखो लाखो रुपये लिहिलेले होते. त्यामुळं ह्या ज्या सभा आहेत यांच्या या स्पॉन्टॅनियस नव्हत्या तर अरेंज्ड होत्या आणि त्या देखील इव्हेंट म्हणून केलेल्या होत्या. याचं मला वाटतं की एक मोठा पुरावा त्या निमित्तानं आपल्याला आलेला आहे. आणि एकंदरच आम्ही त्यातले नाही, आम्ही कसे स्वच्छ आहोत, म्हणजे असं म्हटलं जायचं की वॉशिंग मशीन यांच्याकडेच आहे, कुणालाही धुवून देतात ते, आणि अनेकांना धुवून सुद्धा दिलं त्यांनी, स्वच्छ करून दिलं. आता तेही स्वच्छ नाही हे लक्षात आलं, त्याच्यामुळं वॉशिंग मशीन वापरण्याचा अधिकार त्यांना आहे की बाबा हे वापरू शकतात, कारण यांना देखील हे करावं लागतं. तर अशा पद्धतीने मला असं वाटतं की हे झालेलं चित्र आहे हे बिभत्स आहे, चांगलं नाही आहे आणि maharashtra हा आदर्श फारच कठीण झालेला आहे. त्याच्यापेक्षा देखील लाडकी बहीण ही जी योजना जाहीर केली, अहो कुठं अशी परिस्थिती असते का हो? निवडणुकीच्या आदल्या दिवसापर्यंत रजिस्ट्रेशन करा आणि तुमचे 7,500 रुपये घेऊन जा. म्हणजे आता ही म्हणजे सरकारी तिजोरीतून दिलेली लाच आहे सरळ सरळ. पण लाच म्हणली तर आपणच म्हणतो की बहिणीच्या विरोधात आहे, म्हणजे पुन्हा आली की पंचायत. त्यामुळे बाबा बहिणींचं भलं हो. त्या पण एक गोष्ट खरी की या निवडणुकीमध्ये या बहिणाबाईंनी बऱ्यापैकी म्हणजे महायुतीला मदत केली आणि आपल्या इमानाला ते जागले. आणि तुम्हाला कालची एक गोष्ट सांगतो, फार महत्वाची. या अगोदर जेव्हा महाप्रसाद दिला जायचा आजच्या दिवशी 19 तारखेला, तो देताना काय करायचे की कुटुंब प्रमुखाच्या हातात द्यायचे की तुम्ही कुटुंब प्रमुख आहात, तुम्ही एवढ्या मतदानाचं बघा, आणि मग तिथून पुढे जायचे. आता तसं नाही. इतकी इमानदारी तुम्हाला सांगतो की या वेळेस काल महिलांच्या हातामध्ये देण्यात आलं आणि किती मोठा सन्मान आहे म्हणजे महिलांच्या हातामध्ये हे सगळं देणं, आणि त्याच्यामुळे निवडणुकीचा टक्का वाढला. आणि म्हणून त्यांनी असं म्हटलं फडणवीसांनी की मताची जी टक्केवारी वाढली ते आमचीच टक्केवारी वाढलेली आहे, हे त्यांना सांगावं असं वाटलं. मला असं वाटतं की महिलांचा वेगळा अधिकार मला असं वाटतं की भाजपने दिलेला आहे, फक्त तो कसा दिलेला आहे हे मात्र शिकण्यासारखं.
हे आता अंतर्गत जे राजकारण तुम्ही सांगितले की पंकजा मुंडे, विनोद तावडे आणि तुम्ही एक नाव विसरला ते एकनाथ खडसे यांचं. म्हणजे एकनाथ खडसे यांचं तर भाजप प्रवेश झाला दिल्लीमध्ये श्रेष्ठींच्या उपस्थितीमध्ये, परंतु maharashtra त काही होऊ शकला नाही. त्याच्यामुळे त्यांना पुन्हा एकदा तुतारी हातात घ्यावी लागलेली आहे, असं एक ते झालेलं आहे. दुसरं, विनोद तावडे यांच्या संदर्भात त्यांचे वक्तव्य मुख्यमंत्री पदाबाबतचे, मग तुम्ही जो जोड दिलेला आहे तर त्या संबंधी बघा, एका टीव्ही चॅनलने devendrafadanvis यांची मुलाखत जेव्हा घेतली त्यांना हा प्रश्न विचारला की तावडे असं म्हणत आहेत की दुसराच कुणीतरी चेहरा येऊ शकतो मुख्यमंत्रीपदी. त्यावर devendrafadanvis यांचं जे उत्तर आहे ना ते बघा त्यांनी काय म्हटलं होतं की विनोद तावडे हे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, ते सगळे भाजपचे करते धरते सगळे जे दिल्लीमधले आहेत त्यांच्याशी त्या म्हणजे त्यांचं एवढं मोठेपण आहे आमच्या पक्षामध्ये, त्याच्यामुळं मी आणि त्यांच्या तुलनेमध्ये मी अतिशय लहान कार्यकर्ता आहे काय, आणि मला त्याच्यामुळे ते काय ठरवतील ते मला ऐकावं लागणार आहे वगैरे, अशा पद्धतीने त्यांनी जरा वेगळ्या पद्धतीने उत्तर दिले.
बरोबर.
त्याच्यातच सगळं त्यांचा तो राग व्यक्त झाला होता खरं.
आणि त्यांनी काल क्लीन चिट दिली विनोद तावडेंना.
हा, काल आता ते ठीक आहे, म्हणजे ते क्लीन चिट देणं वगैरे ते काय त्याच्यात विशेष नाही.
क्लीन चिट दिली ना, कोणी दिली? फडणवीसांनी क्लीन चिट दिली, हे किती महत्वाचं आहे.
हा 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 हा. तर आता बघा, हे एक्झिट पोलचं आपण बघतोय. आता पुढच्या म्हणजे 23 तारखेची सकाळ होईपर्यंत हे एक्झिट पोलची जास्त चर्चा होणार आहे. आता हे बघा की कुठलं लोकशाही रुद्र यांनी असं सांगितलं महायुतीला 128 ते 142, मविआला 125 ते 140 आणि बाकी जे अपक्ष आहेत ते 18 ते 23. आता हे आकडे यासाठी सांगतोय आपल्याला की मविआचा जास्त असला तर ते काही थोड्या वेळ सुखावणार, महायुतीचा जास्त असलं तर ते काही वेळ सुखावणार. हे सगळे आकडे बाजार असणार आहे. प्रत्यक्षात हरियाणाची ज्या वेळेला निवडणूक झाली ते सगळे उलट आहे. एक्झिट पोल बोंबलला, म्हणजे लोकसभेलाही तेच झालं, हरियाणाच्या वेळेला तेच झालं. आता दुसरं बघा, हे तुमचं झी न्यूजचं आहे ICPL. महायुतीला ते म्हणतात ते 129 ते 159, मविआला म्हणतात ते 124 ते 154. त्याच्यानंतर पी मार्क असा एक आहे, त्याच्यामध्ये महायुतीला 137 ते 157, बाकी मविआला 126 ते 146. असे हे वेगळे आहेत. अजून बरेच आहेत ते सर्वे. लोकपोलचा आहे. आता इलेक्ट्रॉल एजचा काय सर्वे सांगतोय, महायुतीला 118 आणि मविआला 150 आणि इतर 20 असं तो म्हणतोय. आता हे एकूण जे आहे चित्र, आता अजून हा एक आहे, कुठला आहे, SAS ग्रुपचा आहे. त्यांनी सांगितलं 127 ते 135 महायुती आणि मविआला 147 ते 155. आता एक्झिट पोल बद्दल काय तुमचं मत आहे? म्हणजे कारण आता बघा हे 6 पक्ष मैदानात, म्हणजे 2 shivena, 2 राष्ट्रवादी, काँग्रेस आणि भाजप हे मूळ 6.
एक्झिट आहे.
त्याच्यानंतर मनसे आहे, संभाजी राजेंची ती परिवर्तन महाशक्ती आहे, प्रकाश आंबेडकरांची वंचित आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय असं?
नाही, एक्झिट पोल जे कसं आहे माहिती का, की एका विशिष्ट सॅम्पल सर्वेचा तो रिपोर्ट असतो. तो काही म्हणजे ज्याला काय म्हणावं आपण, अतिशय विश्वासार्ह अशा पद्धतीचं ते सॅम्पलिंग असतं, अशातला काही भाग नाही. आणि त्याच्यामध्ये ते जे पार्टी वाईज सुद्धा असं काही एक्झॅक्ट येत नाही आणि रिजन वाईज तर ते देतच नाही. म्हणजे कुठल्या रिजन मध्ये कोणाचं हे आहे. समजा त्यांनी रिजन वाईज जर दिलं असतं तर आपण थोडंसं मला वाटतं आपण जास्त समजू शकलो असतो की बाबा हे असं हे असं बरोबर आहे, असं झालंय.
पण एक असं आहे की या एक्झिट पोलमध्ये एक मात्र गोष्ट कळली की या दोघांची काटेकी टक्कर आहे. म्हणजे बघा, सगळा द्राविडी प्राणायाम करून, प्रचंड मेहनत करून महायुतीने ही निवडणूक वेगवेगळे नेरेटिव्ह काढून, तोडून फोडून हे सगळं केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आघाडी जी आहे त्या आघाडीचे पक्ष बघा कसे आहेत ते, की आमचा काँग्रेस पक्ष 100 103 जागा घेऊन बसला, पण 103 जागेवर कोण जाणार? ते येतील पुढे राहुल गांधी, प्रियांका गांधी वगैरे वगैरे. आणि त्या निवडणूक ही जवळपास लोकांनी लढवली. ही परिस्थितीबद्दल शरद पवारांनी मात्र प्रत्येक मतदारसंघाचा भेट देऊन, कार्यक्रम ठरवून, त्याची स्ट्रॅटेजी ठरवून काम केलं. uddhavthackeray यांच्या देखील जागा बऱ्यापैकी होत्या, पण तिथे देखील उमेदवार चुकले बऱ्यापैकी. म्हणजे आता उदाहरणार्थ औरंगाबादचंच उदाहरण द्यायचं झालं तर मध्य घ्या, मध्यमध्ये काय उमेदवार दिले की त्यांनी निवडणुकीच्या आधीच तह करून टाकला आणि तह करून दुसरे बंड करून त्याच पक्षामध्ये गेले विरोधी पक्ष.
आपले किशनचंद तनवानी. हा
हा, म्हणजे खरं अनवाणी लोकांचे तनवाणी कसे काय नेते होऊ शकतात हे मला प्रश्न होता, पण शेवटी त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आणि यामध्ये तो जो गांभीर्य आहे, सिरियसनेस जो आहे, हे सिरियसनेस हा मला वाटतं काँग्रेसमध्येही नव्हता. आणि त्या पद्धतीने पाहिलं तर यांच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट समजून घेण्यासारखी अशी की एक्झिट पोलमध्ये की हे तोडून फोडून आले म्हणजे काय झाले, तर आता बघा हे जे 50-53 लोक घेऊन गेले आपले शिंदे, आता कितीवर आले? 25-30 वर आले. म्हणजे काय झालं तर त्यांचा शक्तिपात झाला. आता हे देखील काहीतरी 50 एक त्यांचे उमेदवार घेऊन आले होते अजितदादा, ते देखील आता 20 आणि 25च्या गोष्टी करायला लागले. म्हणजे एक लक्षात घ्या की ज्या वेळेस हे दोन्हीही पक्ष फुटले तेव्हा त्या दोन्हीही पक्षांचं काहीही उरलेलं नव्हतं. म्हणजे राखेतून ज्याप्रमाणे फ्लेमिंगो पक्षी उभा राहतो आणि उडतो, त्याप्रमाणे उद्धव सेना आणि sharadpawar यांचं राष्ट्रवादी उभं राहिलेलं आहे. आणि याची नोंद लोकांनी घेतली पाहिजे. म्हणजे दोन्हीची तुलनाच होऊ शकत नाही. अरे तुम्ही होते कुठं, तुम्ही काहीच नव्हते ना. त्याच्यामुळे हे तर आघाडी कशी बशी उभी राहिली हे खरं म्हणजे त्यांचं कौतुक आहे.
कारण
नाही, आता बघा की जे आपण या चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला आहे परवा, सुप्त लाट म्हणून, आणि ज्याचा गुप्त अहवाल अमित शाह यांच्याकडे तो आहे. केंद्रीय गुप्तचर यंत्रणांनी जो सर्व्हे केला त्याच्यामध्ये मुळात आता ही लोकसभेची निवडणूक तर त्या नॅरेटिव्हवर होऊन गेली, संविधान बदल वगैरे. आता ही जी महाराष्ट्रातली जी निवडणूक आहे आणि sharadpawar ज्याप्रमाणे सगळीकडे फिरले आणि uddhavthackerayंनी ज्या प्रकारे भाषणं केली, मुलाखती दिल्या, त्याच्यातून एक स्पष्ट असं होत होतं की ते लोकांना ती जाणीव करून देत होती की आमचं घड्याळ कसं यांनी पळवलेलं आहे, आमचा धनुष्यबाण कसा पळवलेला आहे आणि यांनी सगळ्या यंत्रणांचा कसा गैरवापर केलेला आहे, आणि ते लोकांवर वारंवार ते ठसवत होते. त्यामुळं काय आलं की एक सहानुभूतीची लाट जी आहे त्या लाटेचा फटका बसू शकतो अशा प्रकारचा त्या यंत्रणांचा अहवाल आहे आणि तो अमित शहांकडे आहे. मग त्याच्यामुळे त्यांनी काय केलेले, या तिघ महायुतीचे ते तीन जे आहेत नेते, म्हणजे एकनाथ भाई, देवा भाऊ आणि अजित दादा, या सगळ्या भाई भाऊ दादांना असं सांगितलेलं आहे की हे असं होऊ शकतं. मग ते त्याच्यानंतर यांनी तो सहानुभूती नाहीये वगैरे अशा प्रकारचं ते बोलायला सुरुवात केली आणि सगळ्याच मग ते जसं उद्धव ठाकरेंनी टीका केली की आता नोट जिहाद आहे का तुमचा, म्हणजे हे बाकीचं जसं तुम्ही सांगताय तसे प्रयोग सुरू केलेले आहेत.
एकंदर तुम्हाला सांगतो याच्यामध्ये की <clears throat> महाआघाडी जी आहे ही महाआघाडी उभी राहिली याच्यामध्ये त्याचं कौतुक आहे. आणि महाआघाडीची आणि महायुतीची आता ही टक्कर आपल्याला येणार असं 23 तारखेच्या निकालामध्ये तुम्हाला दिसेल. 23 तारखेच्या निकालामध्ये आणखीन काय गौप्यस्फोट होतील माहिती नाही, कारण एक्झिट पोलच्या खालीवर बऱ्यापैकी हे होतं. कारण शेवटी काय की जो एक्झिट पोल तयार करणारा जो आहे तो देखील हे पाहतो की बाबा आपल्या एक्झिट पोलवर कोणी रागवू नये, त्याच्याबद्दल कोणी टीका करू नये, थोडंसं आपलं नरमाईनेच घ्यावं, कारण शेवटी त्यांनाही टिकून राहायचंय, दुसऱ्या एक्झिट पोलचं कॉन्ट्रॅक्ट मिळवायचंय.
हा.
तेव्हा ते भीत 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 करत असतात. तेव्हा मला असं वाटतं की एवढं एक्झिट पोल मध्ये चुकीचं नाही, पण ही एवढी मात्र जरा थोडीशी उणी बाजू असते, ती उणी बाजू मला वाटतं राहतेच. तर हे सगळं लक्षात घेता महाआघाडी ही काहीतरी चमत्कार या निवडणुकीमध्ये करेल असं दिसतंय. आणि महाआघाडीने समजा चमत्कार नाही केला तर अपक्ष मात्र या निवडणुकीमध्ये भारंभार येतील आणि अपक्ष यांना नाकी दम आणतील जे कोणी असतील त्यांना. तेव्हा एकंदर ही म्हणजे खुर्ची युद्ध जे आहे हे खुर्ची युद्ध हे धर्मयुद्धापेक्षा देखील फार बघण्याला रंजक राहणार आहे, लोकांची करमणूक होणार आहे, परंतु महाराष्ट्राचं मातेरं त्याच्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
अगदी खरं आहे. म्हणजे बघा, त्या OTT प्लॅटफॉर्मवर कुठल्या प्रकारचं असं फार काही असं सेन्सॉरशिप नसते. त्याच्यामध्ये जे काही मालिका दाखवल्या जातात वेगवेगळ्या पद्धतीच्या, राजकारण, गुन्हेगारी वगैरे, अगदी त्या सुद्धा लाजतील आता हे महाराष्ट्रातलं राजकारण बघून, कारण कुठलीच कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता लागू नाहीये. मग तुम्ही जसं म्हणतात की आता अपक्षांच्या जोरावर सरकार येऊ शकतं, तर तसं म्हणजे बघा, 1995 साली असंच झालेलं होतं. ज्या वेळेला मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झाले तर त्यांना अनेक अपक्षांची मदत घ्यावी लागली होती. तशीच आता महायुतीचं सरकार येतं का काय पुन्हा, अशी देखील एक शक्यता आहे. आणि जे महायुती जे खरेदी विक्री प्रकार हा जो करू शकते जेवढ्या मोठ्या प्रमाणात, तेवढं महाविकास आघाडी करू शकेल की नाही ह्याच्याबद्दल म्हणजे खात्री नाहीये किंवा लोकांना माहिती की हे काय करू शकतात. भलं आता sharadpawar राजकीय डाव टाकण्यामध्ये पटाईत आहेत. म्हणजे जसं त्यांनी uddhavthackeray मुख्यमंत्री करून टाकलं आणि एकदम devendrafadanvis यांना झटका दिला, पण आता त्याप्रमाणे ते देतात की म्हणजे कशा प्रकारचे डावपेच आता दोन्ही बाजूने खेळले जातात. अर्थात ते सगळं निकालावर अवलंबून आहे की निकाल काय लागतोय, तर तो निकाल लागेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे. तर धन्यवाद उन्हाळे.
महायुतीचे हेलिकॉप्टर तयार आहेत, महायुतीचे हेलिकॉप्टर तयार आहेत आणि ते हेलिकॉप्टर फक्त आता अपक्षांच्या ह्याच्यामध्ये भरले जातील आणि सगळे हेलिकॉप्टर मला असं वाटतं की अपक्षांच्या हेलिपॅडवर उतरतील.
हो हो. अहो, अर्ज मागे घेणं किंवा अर्ज भरणं तर हेलिकॉप्टरने एबी फॉर्म पाठवले गेलेले आहेत, किंवा जे बंडखोर आहेत त्यांना बाबा तू मला भेटायला ये, मी तुला चॉपर पाठवतो, अशा प्रकारे चॉपरनी त्याला बोलून घेतलेलं आहे. म्हणजे इतका असा पैशाचा पूर काय महापूर सुद्धा शब्द कमी पडेल अशा प्रकारे त्या नोटांचा पूर झालेला आहे. आणि तुम्ही म्हणता तसा तो महाप्रसाद तुमच्या शब्दामध्ये सांगायचा तर तो तो घरी घरी घरोघरी पोहोचवण्यात आलेला आहे. तर बघूयात आता निकाल काय लागतो. आणि माझी दर्शकांना अशी विनंती की आपण आपल्या प्रतिक्रिया अतिशय बिनधास्तपणे कॉमेंट बॉक्समध्ये लिहाव्यात आणि हे चॅनल सबस्क्राईब करावं. अशा प्रकारे सडेतोड चर्चा ऐकण्यासाठी AM 2032 live हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करावं. धन्यवाद. धन्यवाद उन्हाळे साहेब.
ओके ओके, नमस्ते.